Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सर्वात प्रथम तर आम्ही आज आईच्या चरणी येऊन आईला साकडं घातलेलं आहे की आमची जी आता येणारी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आम्हाला ती शंभर टक्के आशीर्वाद देणार आहे आणि त्याचं साकडं घालायला आम्ही या ठिकाणी आलो होतो. आमचे जे साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत ते सगळे सक्षम आहेत आणि ते आपल्या या मुदखेडचा चांगला विकास करू शकतात. मुदखेडला एक चांगलं या ठिकाणी ती जी नगरपालिका आहे ती चांगली नगरपालिका कशी होईल याच्यासाठी ते शंभर टक्के काम करतील अशी अपेक्षा आहे. आणि साहेबांनी म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी एवढे कामं केलेले आहेत की ते कामं आम्ही लोकांकडे घेऊन जाऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अजून विकासाची काय कामं आहे करायची ते आम्ही लोकांना समजून सांगू.
किती जागेवर आपण पक्षाचे उमेदवार दिले आहेत?
सगळ्या जागांवर आमचे पक्षाचे उमेदवार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की यावेळेस आमचे मुसलमान बंधू जे आहेत ते सुद्धा भाजपच्या तिकिटावर या ठिकाणी उभे उभे झालेले आहेत. आणि त्यांचं खूप खूप त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो भाजप पक्षातर्फे.
मागील एक दिवसापासून कालपासून जे फॉर्म भरलेले आहेत, काही जणांना आपल्याच पक्षातील तीन फॉर्म लागल्यामुळे लागले नसल्यामुळे ते आज काही नाराज आहेत. त्यांनी देखील आज सोशल मीडियावर आपल्याबद्दल काही प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांना काय सांगणार आहात?
ते आमचेच भाऊबंध आहेत आणि कसं आहे, जागा सगळ्या म्हणजे वीस नगरसेवक आणि एक अध्यक्ष असे एकवीसच जागा होत्या आणि मागणी खूप आहे, तर त्यामुळं आम्ही त्यांना समजून घेऊ, त्यांना समजून सांगू आणि त्यांना आमच्या कामामध्ये त्यांना आम्हाला खात्री आहे की त्यांना आम्ही आमच्याबरोबर सहभाग त्यांचा त्यांना सहभागी करून घेऊ.
निवडणुकीचा जाहीरनामा काय असेल आपला?
निवडणुकीचा आमचा एकच जाहीरनामा आहे की आम्हाला मुदखेड शहर जे आहे ते चांगलं करायचं आहे, या ठिकाणी चांगल्या सुविधा लोकांना द्यायच्या आहेत आणि या सुविधा आदरणीय इथले जे आमदार आहेत श्री जयताई चव्हाण आणि खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या सेवा आम्ही इथल्या नागरिकांना देण्याचा प्रयत्न करू.
पहिल्यापासून ती आपली सत्ता होती, तर आपला असं चांगल्या सुविधा का देण्यात आल्या?
आता तुम्हाला सांगतो, इथं रस्त्यापासून इथं चांगलं मुदखेड शहर जे आहे तर त्या ते वाढतंय, तर या वाढणाऱ्या मुदखेड शहराला चांगलं पाणी असेल, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इथल्या लोकांना रोजगारासाठी लागणारं जे काही आता आदरणीय साहेबांनी मला आमच्या भाऊराव चव्हाण कारखान्याचं चेअरमन केलं आहे, या ठिकाणी आपले जो भाग आहे हा शेती प्रधान भाग आहे, तर शेतीमध्ये अजून आता आपल्या भागामध्ये फुलं चांगल्या पद्धतीने होतात, तर शेती निगडीत काय इंडस्ट्री आपल्याला इथं करता येते का, महिलांसाठी आपल्याला काही रोजगार या ठिकाणी आणता येतो का, मुलांना चांगलं शिक्षण या ठिकाणी आमचा एक कॉलेज सुद्धा आहे, चांगल्या शाळा आहेत, कारण येणाऱ्या काळामध्ये शिक्षण चांगलं असेल तरच निभाव लागू शकणार आहे. तर या गोष्टीवर चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य आणि चांगलं शहर हे आमचं या ठिकाणी आमचं ब्रीदवाक्य असेल.
खासदार अशोक चव्हाण यांची तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी सत्ता असून देखील या ठिकाणी उर्दू शाळा उच्च शिक्षण या ठिकाणी पोहोचत नाहीत, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
आता जशी मागणी असेल तसं आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली आणि जर मागणी असेल उर्दू शाळेची तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद.